स्टार्ट.
जय आदिवासी, जय जोहार. मी दत्ताभाऊ सुरवसे. आज आपल्याला व्हिडिओ करण्याचं कारण मित्रांनो, सर्व महाराष्ट्रातील आदिवासी महादेव मल्हार ढोर टोकरे कोळी जमात बांधवांना आवाहन करण्यासाठी मी आज हा व्हिडिओ करत आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला एक नम्र आवाहन करत आहे मित्रांनो, की आपण 23 फेब्रुवारी 2026ला आपल्या उन्हाळी अधिवेशनावर एक महामोर्चाचं नियोजन आपण करत आहोत. आणि त्या महामोर्चाच्या नियोजनाचा एक भाग म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व आदिवासी महादेव मल्हार ढोर टोकरे कोळ्यांना पर्यंत गावापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला जे काही नियोजन करायचं आहे, त्या नियोजनासाठी मला आपल्या सर्व विभाग, जे आपले विभाग आहेत, जसं खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम मराठा असेल, कोकण असेल, हे सर्व विभाग, या सर्व विभागातून आपल्याला दोन विभाग संपर्क प्रमुख म्हणून आपल्याला त्यातलं एक आपल्याला सेंट्रल कमिटी निर्माण करायची. आपल्याला सेंट्रल कमिटी आपल्याला मोर्चासाठी, तर सेंट्रल कमिटीसाठी विभागातून एक नाव पाहिजे, प्रत्येक विभागातून एक नाव आणि विभाग संपर्क प्रमुख म्हणून एक नाव, अशी दोन नावं विभागातून पाहिजेत. आणि त्यानंतर जिल्ह्याची नाव पाहिजे, जिल्हा संपर्क प्रमुखासाठी आणि तालुका संपर्क प्रमुखासाठी. तर माझी सर्व आदिवासी महादेव मल्हार ढोर टोकरी कोळी बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या विभागात, आपापल्या तालुक्यात, आपापल्या जिल्ह्यात मीटिंग लावून त्यातून नावं डिस्कस करून जे काही 2, 4, 5, 6 जे काही तालुक्यासाठी असतील, जिल्ह्यासाठी असतील, विभागासाठी असतील, ती नावं लवकरात लवकर 4 तारखेच्या आत, कारण 4 तारखेला आपल्याला संपर्क प्रमुख नेमायचे 23 तारखेच्या मोर्चासाठी आणि सेंट्रल कमिटीसाठी विभागाचा एक माणूस, म्हणजे 6 विभागातले 6 माणसं सेंट्रल कमिटीमध्ये असतील आणि 6 संपर्क प्रमुख विभाग प्रमुख असतील आणि परत प्रत्येकाचा जिल्हा संपर्क प्रमुख असेल आणि तालुका संपर्क प्रमुख असेल. तर असं आपल्याला नियोजन करायचंय, जेणेकरून आपले हे संपर्क प्रमुख आहेत ते प्रत्येक शेवटच्या खेड्यापाड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि संपूर्ण विस्तारित क्षेत्रातला आदिवासी कोळी महादेव मल्हार ढोर टोकरे कोळी हा संपूर्ण एकवटला पाहिजे आणि लाखोच्या संख्येने सर्वजण मुंबईत आले पाहिजे आणि मुंबईमध्ये आपल्याला आपली ताकद दाखवायची आणि मुंबईची तुंबई करून ठेवायची, आपल्याला जाम करायची. आपण एक त्यांना ट्रेलर दाखवला आता नागपूरचा. नागपूरमध्ये आपण बहुसंख्येने आला, खूप गर्दी केली, परंतु जे गर्दी आपण तिथं थांबवायला पाहिजे होती, थांबायला पाहिजे होतं उपोषणाला, आपण थांबला नाही. परंतु आता यानंतर येताना प्रत्येकानं कमीत कमी 5 ते 6 दिवसाचं नियोजनच करून यायचं आहे आणि येताना गाड्यांचं नियोजन करायची गरज नाही. झाल्या गाड्या तर ठीक आहे, पण शक्यतो जास्तीत जास्त ट्रेन आणि बसने आपण सर्वांनी आझाद मैदानावर पोहोचायचंय आणि आझाद मैदानावर पोहोचून आपल्याला मुंबई जाम करायचे आणि जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत एकाही बांधवानं मुंबई सोडायचं नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपापल्या सोयीने यायचंय, कुणाचीही वाट बघायची नाही, कारण न्याय सगळ्यांनाच पाहिजे आणि आपण सगळेच संपर्क प्रमुख आहेत, सगळे अध्यक्ष आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत. कुणी इथं कुणाचा अध्यक्ष नाही, संपर्क प्रमुख नाही, संघटना नाही. ही जी आपली समिती आहे ती सर्व महाराष्ट्रातील संघटनेच्या माध्यमातून ही समिती कार्यरत आहे आणि कुठलाही नेता नाही, कुठलाही राजकीय पक्ष नाही आणि कुणाचाही झेंडा नाही. आपण फक्त आपला आदिवासी महादेव मल्हार ढोर टोकरे कोळ्यांचाच झेंडा घ्यायचा आहे आणि त्या झेंड्याखाली आणि त्या टोपीखाली आणि त्या पंचाखाली एकत्र व्हायचंय आणि आपल्याला आपल्या एकीचं दर्शन तिथं दाखवायचं आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त 30 डिसेंबरच्या आत आपली नावं पाठवून द्या, म्हणजे आपल्याला 4 तारखेला येणाऱ्या 4 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरला जी आपण फिजिकली मिटिंग लावली तिथं जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्रातील प्रमुख फ्रंटलाईनच्या लोकांनी, ज्यांना शक्य आहे त्या लोकांनी जो ऍड्रेस दिला तिथं उपस्थित राहावा 11, 11:30ला. त्यानंतर आपण संपर्क प्रमुखांची नावं डिक्लेअर करू आणि त्यांच्यावरती जबाबदारी देऊ आणि त्यांनी जबाबदारीने काम करून जास्तीत जास्त लोकांना मुंबईला घेऊन यायचंय आणि आपलं हे आंदोलन यशस्वी करायचंय. मित्रांनो, बरीच उदाहरणं आहेत ती की एकीच्या ताकदीवर प्रत्येकजण आपापल्या जमातीला न्याय मिळवून देत आहे. तर आपण पण सर्वांनी मिळून एकीची ताकद दाखवून एवढ्या वर्षाचा जो रेंगाळत आलेला प्रश्न आहे, जवळजवळ मला वाटतं आपण भारत देश स्वतंत्र होऊन 1947 झाला, 78 वर्ष झाले आणि क्षेत्रबंधनाचा विषय आला तरी तो पण तो 50 वर्ष झालेत. तर आपली एकी नसल्यामुळे आपल्याला न्याय मिळत नाही. तर आपण सर्वांनी एकी करून आणि एकीचं दर्शन दाखवून आपल्या हक्काचा न्याय, आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळवायचंय. त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मुंबईला यावं आणि 4 जानेवारीच्या नियोजनासाठी सुद्धा छत्रपती संभाजीनगरला जास्तीत जास्त संख्येने आपण याल, ही एक नम्र विनंती आशा बाळगतो. जय आदिवासी, जय जोहार, जय सेवा.